दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे चारित्राच्या संशय आवरण पतीने पत्नीची निर्गुण हत्या करून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे गुरुवारी मध्यरात्री थरारक घटना घडली पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत पतीने तिच्या डोक्यावर रॉडने मारून व गळ्यावर खुरप्याने वार करून निर्गुण खून केला त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली अंबिका अशोक अंबिगार वय चाळीस असे खून झालेल्या महिलेचे नाव असून अशोक सदाशिव अंबिगार वय एकोणपन्नास दोघेही राहणार औराध असे आत्महत्या केलेल्या पतीचे नाव आहे या दाम्पत्यात चारित्र्याच्या संशयावरून वारंवार वाद होत असल्याची माहिती मिळाली आहे गुरुवारी रात्री कुटुंबीय समवेत जेवण झाल्यानंतर वाद पुन्हा उफाळला घरातील मंडळी शेजारी झोपल्याने अंबिका व अशोक घरातच थांबले सकाळी मुलगी आईला बोलविण्यास आली असता घर आतून बंद आढळले शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा उघडल्यानंतर अंबिका रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत व अशोक लोखंडी अँगलला गळफास घेतलेले दिसले मंद्रुक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेह हो शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले या घटनेमुळे औरात परिसरात खळबळ उडाली आहे